Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जवस, तीळ, कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण, खोबरं हे सारं आरोग्यासाठी किती लाभदायक आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. वेगळ्या माध्यमातून किंवा यूट्यूब माध्यमातून आपण याचे फायदे बघतच असतो, पण रोज याचा आहारात समावेश करायचं राहून जातं. तर आज मी याची मिक्स चटणी बनवणार आहे, जेणेकरून सगळे पदार्थ नियमित खाल्ले जातील. जवस, तीळ, शेंगदाणे आणि खोबरं चारही साहित्य समप्रमाणात घेतलं आहे. म्हणजे एक वाटी जवस घेतले आहे, एक वाटी तीळ घेतले आहे, एक वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहे. 4-5 कढीपत्ता घेतला आहे. आवडीनुसार कढीपत्ता कमी अधिक घालू शकता. तसेच 8-10 पाकळ्या लसूण आणि 1 चमचा जिरे यामध्ये घालणार आहे. कढईमध्ये प्रथम जवस भाजून घेत आहे. अळशी या नावानं सुद्धा जवस ओळखला जातो. यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचं प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यामुळे हृदयासाठी आणि एकूण उत्तम आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून भाजायचे आहे. व्यवस्थित भाजायला बऱ्यापैकी वेळ लागतो. कच्चे राहिले तर चांगले लागत नाही, त्यामुळे थोडंसं खाऊन आतपर्यंत भाजलं गेलं आहे का ते पाहू शकता. जवस हे तडतडायला लागले, जवस बाजूला काढून घेतले. आता तीळ भाजायला घेतली आहे. आता गॅस कमी केला आहे. हाडांना बळकटी देण्याचं काम तीळ करतात. तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. तीळ उडायला लागले की कढईतून काढून घेतले. त्यानंतर कढईमध्ये शेंगदाणे भाजायला घेतले. शेंगदाणेसुद्धा खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे तर आपल्या पदार्थात बऱ्यापैकी असतातच. खूप सारे विटॅमिन तर यामध्ये आहेतच, पण चटणीची चवसुद्धा शेंगदाण्यामुळं छान येते. थोडेसे भाजत आले की यामध्ये 1 चमचा तेल घातलं आहे, म्हणजे ते छान आतपर्यंत भाजले जातील. आता खोबऱ्याचे काप भाजायला घेतले आहे. खोबरं खूप भाजायची गरज नाही, हलकं गुलाबीसर भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये आणखी थोडं तेल घेतलं आहे. लसूणसुद्धा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला कच्चा घालायचा असेल तर कच्चा घालू शकता. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी लसणाचा समावेश आहारात असावा. अगदी खूप तळायचा नाही आहे. तेलामध्ये परतून तो बाजूला काढून घेतला आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. केसांच्या आरोग्यासाठी, डोळ्यांच्या आरोग्यासाठी कढीपत्ता खूपच फायदेशीर आहे. छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. या सर्व साहित्याशिवाय जर का तुमच्याकडे कारळं असेल तर ते सुद्धा भाजून या चटणीमध्ये घालू शकता. शेवटी यामध्ये 1 चमचा जिरे घातले आहे. सर्व हलवून गॅस बंद केला आहे.
कढीपत्ता थंड होईपर्यंत कढईतच राहू द्या, म्हणजे तो छान कुरकुरीत होतो. सगळं साहित्य थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. जवस, कढीपत्ता हे तितकंसं आवडत नसलं तरी बाकीच्या साहित्यामुळं ते सुद्धा खाल्लं जातं. या चटणीची चवही खूप छान लागते. लाल तिखट घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे. सगळं मिक्सरवर फिरवून घेतलं आहे. एकदा खालीवर करून घेऊ. काचेच्या कोरड्या भरणीत भरून ठेवू शकता. साहित्य व्यवस्थित भाजलं असेल तर 2 आठवडेपर्यंत ही चटणी टिकते, पण जास्त दिवस ठेवूही नका, कारण त्याचे गुणधर्म कमी होत जातात. रोजही ही चटणी तोंडी लावण्यासाठी ताटात वाढू शकता. नुसती अशीच किंवा तुपासोबत, तेलासोबत खाता येते. तसेच सुक्या भाज्यांनासुद्धा ही चटणी घालू शकता. तर तुम्हाला आजची चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.